आम्ही आलोय शर्तीना.
शर्तीना शीर्षाचा
कुठला अड्डा आहे हो? शिरशाच्या अड्ड्याला आलोय. हे बघा इकडं सगळं बैल आहेत.
टॉप टॉपच्या जोड्या आहेत आज. आपला बैल आज मोठा अड्डा आहे.
मोठा अड्डा आहे का आज? नाही, बारका आहे, पब्लिक कमी आहे.
बारका आहे का? तू दाखव ना तुझा.
बघा आणि इकडं गावठी चालवलं मग मागून एखादा बैल आला तर आपल्याला उडवायचा.
गावठी चालवले दोन्ही गावठी आहे.
काय बोलायचा?
म्हणून सांगतो लक्ष ठेव बा जरा पुढं.
इकडून बैल आला, लक्ष ठेवा.
गुलाल झाला, गुलाल झाला.
पुढून पळवलं, गुलाल झालाय गुलाल. नाव घेऊ बैलाचा.
सेमवाल्याचा बैल आहे आपल्या श्रेयस मस्तेचा.
मोड.
अरे मोठा आहे गाडी जाऊन मला आले ते आज. कुठलं तुम्ही?
सोन्या चाळीस चाळीस, सोन्या चाळीस चाळीस बरोबर
हा
कुठलं तुम्ही?
बदला.
बदलापूर बदलं कुठलं?
सकाळ सकाळी उठलो.
लय फेमस आहे रे झाले आपला
चाळीस चाळीस.
कुठला बैल आहे आपला?
बैल. कुठलं आपलं?
राजा रणवीर.
जमलं का?
हा झाली गाडी, गाडी झाली.
कुठं?
कोणची गाडी होती आपल्या समोर?
सुधागड पाली.
सुधागड पाली गेले.
कुठलं तुम्ही? बदलापूर बदलू
बदलापूरचं.
सोहन म्हात्रेला गॉगल दे, गॉगल.
गॉगल ती काय बोल.
बिनजोड बिनजोड बिनजोड, सोहन म्हात्रेला बिनजोड द्या.
टॉप जमली आता इथं मस्त टॉप मध्ये. कुठलं तुम्ही sir?
S M sports Diksal.
S M तुक्का आणि काय पक्षा.
हा काय एस एन पक्ष्या. गाडी जमले. गाडी कोणासोबत जमले?
गाडी मुरबाड.
हे इकडं कुठं आलं? टॉप रे.
ड्रायव्हर टॉप या का?
ड्रायव्हर टॉप आहे का?
वर मी मागे
ड्रायव्हर वागा मेन मागे. तो ड्रायव्हर आहे का तू?
खतरनाक ये कुठले रे तुम्ही? जत्रेच आहे का?
धोत्रे. टॉप बैल आहे. काय नाव आहे बैलाचा? कसला आहे बघा गोरक्ष. बैलाचं नाव काय?
आमच्या वेळेचं नाव नाग्या.
नाग्या चाळीस चाळीस.
नाग्या चालतील.
कुठून आलो तुम्ही?
वांजले कर्जत.
तुमच्या बैलाची खासियत काय?
खासियत म्हणजे बैल दिसायला तर देखण्याच आहे, पब्लिकचा भेताड आहे, पब्लिकला बोलतो होईल.
तुमचं हातावर किती गुलाल झालं?
रास गुलाल झाला, आदत पासूनच टॉपला बोलतोय बैल.
आज जमला का नाही?
हा नाही, नाव नाव बघू आता कोणाचं असलं तर फिरू.
तुमचा आजचा नियोजन काय?
आता नियोजन म्हणजे आता कोणाचं नाव असलं तर फिरू आणि बघू आता.
आणि कुण्या नावाने बैल बोलतो?
कुमार संस्कार संदीप शेठ ठाकरे वांजले कर्जत.
कुमार संस संस्कार ठाकरे,
आणि ड्रायव्हर कोण आहे आपला?
Driver Praveen driver Tembri.
Praveen driver Temre.
आ जाऊ दे.
आपलाच बैल आहे ना? आपलाच बैल आहे ना? यो का? दुसरा पाहिला कुठला आहे?
दुसरा नाही सांगायचा. डॅनियल आलाय.
डॅनी आलाय.
Chocolate boy Danny.
Chocolate boy.
पुलावरेनी घातलाय ना नवीन मल्हार. महाकाल महाकाल. कुठलं तुम्ही?
मार्केवाडी.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव पिस्टन.
आजचा नियोजन कोण करतो?
नियोजन आमचा राजू शेठ भगत.
कशाने आला तुम्ही?
आम्ही टेम्पोनी.
तो टेम्पो आहे काय?
हा.
मला वाटलं बैलगाडी आहे. बैल तुमचा एवढा माझ्यावर धावतोय का?
तो एक, एक मलाच नाही काय गरज, बाकी सगळ्यांना माहिती.
माझ्यावर का असा करतोय?
तो तुझ्यावरती म्हणून सगळ्यांवरती.
माझ्यावर अन्याय एवढा मी आलोय. काय काय बोलायचा? काय मटन मिटन घेऊन आलो का नाही?
मटन विटन काय नाही, आम्ही उपाशी पोटे आलो.
काय बोलायचा, मजा नाही.
जेव्हा का यांची झोंबी होती. बाबा एक गाडा काढलाय. बांध नीट बांध. सोडतोय सोडतोय
बाबा द्वारा ते एकटाच गाडी
बाबा द्वारा एक तर गाडी घेऊन पुढं सुट्टी घेऊन आलं.
पाणी पितोय, पाणी पितोय.
नीट लाव. शाबाश. घेतला लगेच ब्लॉग. एक घोट दे ना. बोलतोय. इकडे स्टॉल आहेत. वजडी भाकर रेट नाही रे दिलं. रेट द्यायला पाहिजे.
ये ना, चल ना तिथे.
घेतो का?
घेऊ चल.
किती किती घेतो?
दाखवू ना आपण व्हिडिओ
धर आता पकड. इकडे वजडी भाकर रे. नाही येईल आज किशन माई इकडे
काय काय आज काका?
दाखव चिकन दाखव.
दाखवा ठीक आहे.
चिकन आहे,
मुंडी आहे का इकडं? इकडे काय मटण का?
मी रस्सा कालवान
रस्सा कालवान आणि भात.
जेवायचे का?
मी जेवण आलोय.
घर जवळ, घर जवळ आहे.
अंडी बोंबील
एक एक युरा कालवले बोला, एक युरा
कुठलं तुम्ही?
एक पिरा कांदोल
कलम बोरगाव.
कलंबर गाव.
टॉप बनवला डायरेक्ट रस्सा विसा.
आणि नवीन बैल घेतला एस पी नी. नाव काय बैलाचा?
हा महाकाल.
महाकाल घेतलाय.
आम्ही पण घेतला.
मग किती मोठा आहे महाकाल?
महाकाल आता पाच महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा आहे. मग त्याला कधी तुम्ही पालवाल?
आता एक महिन्याने झुपू बिपू शिकू.
लगेच काय बोला हे बघा यांनी विकला.
मग
कितीला बैल विकला आपला?
आपलं साडेचार लाखाला भुंगा.
नाव का बैलाचा? भुंगा विकला साडेचार लाखाला.
बुंगा चालत नाही रे.
आणि आता नवीन बिवीन काय घ्याल का नाही?
हा घेतला कालच.
कुठला
भुंगाच घेतला कॉफी.
पिंट्या फुलावर नाही येत.
भुंगा घेतला ना अजून एक बाबा?
पिंट्या फुलावर नाही येत.
नाही महाकाल आहे पण त्याचा भुंगा त्यांनी घेतलाय. तिकडे नाही आवाज येणार इकडे. जय मल्हार खानवल.
माझी मुलाखत घ्याय. कुठलं मामा तुम्ही?
कुठला आवाज तुम्ही?
मी गुडवनचा.
काय काय आपल्याकडे?
काय काय आपल्याकडे
आमच्याकडं डाळ वजडी आहे, डाळ मुंडी आहे.
दाखवा दाखवा.
अं, हे बघा, ही डाळ वजडी आहे, हे चिकन आहे,
मस्त वास सुटलाय.
हा रस्सा आहे चिकनचा, हा मटनचा रस्सा आहे, हे मुंडी आहे आणि हे सुक्क मटन आहे.
आणि हा पाणी
पाणी आहे, बिस्किट काय राईस आहे.
कशाने आलो तुम्ही?
आम्ही आमचा एक स्वतःचा टेम्पो घेतो आणि येतो. आम्ही
सगळ्या अड्ड्यांच्याच असता तुम्ही?
आम्ही सगळ्या अड्ड्यांच्या मध्ये असतो. जवळजवळ आमचं चिकन मटन जे काय आहे ना, जे जवळजवळ पन्नास एक किलो आमचं संपतं.
आपला या पण चालल्यात का अंडी?
चिकन पकोडा अंडा पाहिजे पकोडा बी आहे, चिकन पकोडा.
पकोडा पण आहे.
मोड मोड
मोड मस्त ताला लावलाय मस्त की.
बाकी कुठे
का भारी वास सुटलाय. टॉपचा विषय.
बाकी कुठे?
ह्यो चिक्या आणि आमचा बाक्या आणि आमचा डॅनी गाडी बांधायला घेतली टॉप मध्ये.
Liger Liger Raigarh group king काय माहित रायगर काय आहे मग इकडं?
Liger group
तू आलाय घरी गेल ना त्या इकडं काय आहे? जास्ती बघतोय. कुठला बैल आपला?
बैल आहे बिरजा.
बिरजा. तुम्ही टेम्पो घेऊन आलो का?
कोण टेम्पो आम्ही नाही रे.
हा? मग इकडे काकडे किती काका?
दहा रुपये. हे जिरा सोडा स्टिंग आहे, बघून घे. जिरा सोडा स्टिंग आहे, ठेवण्यासाठी का वॉटरफॉल.
पाण्याच्या पाणी आहे. धंदा बंद करून आलो, कसं वाटतं तुम्हाला? पाचशेला हजार लावला आलो का तुम्ही? हा विन्या नावानी लाव. गाडी आली इकडं. एव्हा टिंगल्या गाडीवर पाय पोचत नाही. आणि आमचे वकील साहेब चाललं. बैल आणलाय आपला. कुठला बैल आणलाय?
अर्जुन.
अर्जुन. तू काय इकडं करतो?
बैलाला खाली आलं रे.
कुठला बैल आणलाय तुम्ही? बादल. ह्यो कुठला बैल आहे?
कशी बातमी चालली.
आता बैल सुटतोय. आलो तुम्ही
कानप्यावरून.
तुमच्या बैल काय आणलाय का नाही बैल?
बैल ना आणला, नवीन खरेदी केलेली आहे आता नवीन.
कुठला खरेदी केलाय?
हिरा म्हणून केलाय.
कितीला आणला तो?
तो घेतलाय आता बघू. निखिल दबडे आपले बीडचे, त्याहीच घेतलेला आहे.
आदत आहे का?
हो, आदत आहे, आदत आहे.
कितीची खरेदी?
खरेदी नाही सांगत, बघू आता पुढं.
लास्ट का कधी बैल काढाल तुम्ही जाऊन?
नाही ना आदत. पुढच्या महिन्यात शंभर टक्के.
नक्कीच. यश मोरे यांचा काय
हिरा, हिरा.
हिरा आणि निखिल दबडे यांचा पण हिरा. हे बघा हिरा.
टॉपची वस्तू.
जुना बैल आपला का
जुना बैल आपला दिला आहे भिंगारवाडीला करारावर.
कसं वाटतं आता आयोजन? कुठून आलो तुम्ही? बोला, कसं आहे आयोजन?
आयोजन खूप चांगलं आहे आता.
चांगलं आहे. आणि मग तुम्ही इथं का थांबला आता तिकडे सुट्ट्याला?
आजचं नियोजन
आता काय ना, आता सुट्टीवर राहायला आज बैल ना आणला ना, नाही तर सुट्टीवर राहिलो असतो आता.
आजचं नियोजन आहे का नाही कुठल्या बैलावर?
आज बैल नाही, नियोजन तर नाही. बैल आज अं, खिडकाळी मैदानात आहे आपला बैल.
मस्त. आता गणेश शेठ, गणेश दादा आपला शेठ आज टॉपची गाडी मारणार आहे.
महेश
आज आज कोणत्या गाडीवर जास्त पैसे लावले?
आज अं, जलवा आहे आपला उत्तम शेठ गवळे यांचा हिंदकेसरी दैवलीचा.
कुठला आहे? गावाचं नाव काय? बाबा बाबा रगीड आहे रे, मोडला बाईला आम्हाला.
बाबा या लोक चलो आशा.
उजवी उजवी. थंडगार पाणी बॉटल. दादा, पाणी बॉटल घेतले. हा, पैसे दाखव. बॉटल घेतोय मी. अजून मी या या पण भाकरी आणि मुंडी घ्यायची. चायनीज भेल, चायनीज भेल पण घे. छोटी छोटी पोरं आल्यात. या बघ कसं चढवतात. हिने हात लाव. चढली चढली चढली. कुठून आलं?
पाली.
कुठला बैल आहे?
बोला.
विरुद्ध गाडी कुठली? भोळानी कोण?
भोला आणि सिकंदर.
भोळानी सिकंदर. टॉप आहे रे.
चायनीज लागली.
कुठून आलो तुम्ही?
आमचा तेजा.
तेजा आणि त्याच्याच आहे.
अरे गावाचं नाव कुठला?
दुसरा कुठे?
स्वामी.
तेजा आणि स्वामी. कुठून आलं? आंध्रून आलं.
हो, आमचा मालक आहे.
बैलाचे मालक त्याच्या.
रोशन शेठ झाले.
बघत नाही. टॉपचा विषय.
नेरोल आले, नेरोल आले.
व्हिडिओ का?
Thank you, thank you.
Thank you, thank you. इथेचे मामा, इथेचे मामा. हे काय, इथेचे मामा पण आले. आता तिकडं का आत टाकला. कुठून आला तुम्ही? आ- आपल्या इथले कुठला बैल आपला? सुंदर.
आमचा सुंदर आणि पोपट, फुलाची वाडी.
सुंदर आणि पोपट. आणि तुमचा?
आमचा पण तो सुंदर आणि पोपट.
कुठलं नियोजन कसं आहे आजचं?
आजचं नियोजन एकदम कडक आहे बाबा.
विरुद्ध गाडी कुठली आहे?
अजून आ, जमली नाही.
गाडी अजून गाडी जमली नाही.
तुम्ही इकडे काय करता? इकडे जमवा ना.
आहेत ना आपली माणसं तिकडं, राहुल शेठ बागुल आहेत ना तिकडं जमवायला.
होईल ना चार वाजेपर्यंत?
शंभर टक्के होणार बा.
व्हिडिओ.
तीच लागली.
पाली.
कुठली पाली?
पाली.
कुठलं बैल आहे आपलं?
हा, इकडचा
दुश्मन. किती शर्यत ही?
हा?
किती शर्यत आहे?
ही पहिलीच आहे, ही दुसरी आहे.
तुला कोण नाही द्यायचं, आम्ही दिलाय का?
केसा भारी आहे ना. कुठे कलर केली केसा?
केस लय लांब केलं कलर. गणेगावचा नावी, गणेगावचा नावी यांनी केलं. हे असं भेटत नाही.
पण टॉप कलर टॉप कलर केलं का ना, मला आवडलं.
टॉप पाच.
परत परत.
कुठे येऊ?
वर.
काल येतो. हा, फोन कर मला. हा राजा, त्या नाव काय आपला? त्या नाव काय? पिस्टन. पिस्टन आणि राजा.
जोरात आहे. लय आवाज उठले रे. ही सांडशीचा देवा कोण आहे मालक?
परफेक्ट नियोजन इकडे दाखव. परफेक्ट नियोजन मी परफेक्ट नियोजन मी.
परफेक्ट नियोजन. काढवा. किती गुलाल घेतला आता परत?
आतापर्यंत झाले बारा झाले.
बारा. नवीन बैल आहे?
नवीन नाही, जुनाच आहे.
किती वर्ष झालं बैल घेतला?
बैल घेतला आता दोन वर्ष.
किती खरेदी?
खरेदी आता एक लाखाची होती.
हा हो, थोडा आता बस बस बस. रिक्षा घुसलाय गावात बैल घुसलाय रिक्षात. कुठला बैल आहे आपला बैल?
आपला
तुमचं नाव काय?
तुला नाते तुला काय समजा समजणार नाही.
नाही सांगा.
तो काका लागतोय शेतीची केली मला पण.
हा हा, ओके ओके.
प्रकाश मामाची बहीण.
आलो तुम्ही.
आम्ही बीड वर्षी आलो, घरचाच मैदान आहे आमच्या.
आजचं आयोजन कसं वाटलं तुम्हाला?
आजचं आयोजन खूपच छान होता. गाड्या पण कमी होत्या आणि लवकर सगळ्यांच्या गाड्या जमलेल्या, जास्त टाइम नाही लागला खाली.
तुमच्या बायला जात काय?
आमच्या जे प्युअर गावठी आहे.
आज तुमचा नियोजन कोण करतो?
आमचं नियोजन अं, सगळी पोराच करतात. उदय असतो, हर्षल असतो, अजय फुलावरे असतो, रुपेश लोबी असतो, रुपेश गवली असतो, आदेश असतो, डबल अजय फुलावरे असतो. बाकी सगळी घरचीच पोरं आहेत. पद्माकर लोबी असतो, योगेश लोबी असतो, उदय शेट लोबी आणि रुपेश शेट गवली.
तुमच्या बायला मालक कोण आहे? आज विरुद्ध कुठली गाडी होती?
विरुद्ध गाडी वडगावकरांचा मोरा होता आणि अंदापकरांचा किस्मत.
किती गुलाल झाला आता परत?
या सीझनला आमचा तेरा गुलाल झाला ना, दोन तीन गाड्या पडल्यात आमच्या.
आणि अड्ड्यात कुणा नावाने गाडी बोलतो?
आई महालक्ष्मी प्रसन्न लारा फॅन क्लब बीड.
हे कोण आहे तुमचं?
बैलाचा मालक आहे.
काय तुम्ही शालेला जात होता काय? नुसतं बैलाच्या मागे. बकासूर. बकासूर कुठला आहे? बीडचा बकासूर. बकासूरचा मालक टॉपचा बैल आहे. इकडे जेवायला बसलं. काय आहे जेवायला? काय काय
चिकन आहे, चिकन आहे.
चालू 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 दे. ड्रायव्हर पण आहे. झाली हा गाडी? चला. कुठे रे बैल कुठे? हे दोन का? ही माझा बैल कुठला आहे? बैल आहे आपला. नाव काय बैलाचं? हा स्वामी. कोण होती विरुद्ध गाडी? आणि पायरा कुठला होता? रोशन दाबने यांचा पिस्टन. कुठे पिस्टन? हा.
रोशन दाबने यांची नवीन खरेदी. रोशन दाबने यांचा पिस्टन कधी कितीची खरेदी?
ही खरेदी आम्ही चाकणमधून केलेली. आपला एक मित्र आहे आमचा विकास भोसले म्हणून मोरगावचे, त्याही आम्हाला हा गिफ्ट म्हणून दिलेला आहे. आम्ही बिंजोडला गेलो आपला मोठा बैल घेऊन, तिथे ते गिफ्टमध्ये आम्हाला वासरू दिलेला, बच्चा होता एकदम.
किती महिने आले लहान?
याला आणलेला तरी मग सहा सात महिने झाले आणि पहिलाच गुलाल आहे त्याचा. तसा गेल्या वर्षी गुलाल झालता, म्हणजे आणलेला त्या टायमाला गुलाल झालेला, पण आज या पहिलाच पहिलाच गुलाल आहे यावर्षी. पहिलीच गाडी आणि पहिलाच गुलाल, पहिल्यांदाच आणलं त्याला शर्तीला आज.
आणि आपला रॉकी भाई
रॉकीबाई आपला घाटावरती आहे,
कधी येईल परत?
तो आता सव्वीस जानेवारीच्या मैदानाला आणणार आहे. आणि अजून एक नवीन खरेदी केली आपण, ती पण सव्वीस जानेवारीला पळणार आहे पोसरीला.
कोण होती विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी आम्हाला मानकिवलीची होती.
आणि पायरा कुठला होता?
पैरा आपलाच बीडचा, आमचे भाऊ आहेत उमेश फुलावरे म्हणून, त्यांचा बैल होता.
ते पप्पा आलेले आहेत त्यांना.
हा पप्पा आले, पप्पा आले आपले.
आज पप्पांना कसं वाटतंय तुम्हाला गाडी जिंकल्याबद्दल?
हा, एकदम मस्त वाटतंय, एकदम सुट्टी होणार आहे.
तुम्ही सुट्टी म्हणाला, नवीन बैल घेतलाय, कसं वाटतं तुम्हाला?
नवीन बैल घेतला, एक नंबर, एक नंबर बैल आहे.
आता बघू शकता समीर कदम यांचा मेहरबान, तिवरेचे समीर कदम.
तिवना तिवना
तिवना तिवना कधी घातला बैल?
हा वासरू आमचे दादा आहेत ना सालपेचे, रवींद्र शिर अं, सा- शेलके, त्यांच्याकडून हा वासरू मी दहा हजाराला घेतला होता.
शेलके.
दहा हजारातला घेतला आणि मी माझी मेहनत आणि या सीझनला त्यांनी लागोपाठ तेवीस गुलार मारले.
तेवीस
तेवीस गुलार भावी हिंद केसरी म्हणून बनेल छापल्यात आणि भावी हिंद केसरीचा मान हे त्याला देतच राहतोय कायम.
किती वर्ष आलं बैल घेतल्याला?
आताच या सीझनला आताच आणलाय, आज चालू झाला आणि तो आणला पावसाळी तेवीस लागोपाठ.
आणि तेवीस गुलाल घेतलं लगातार लागोपाठ.
हा तुम्हाला वाटेल तर बादल्या दाखवायला आणि नेतो घरी तुम्हाला. भावी हिंद केसरी मेहरबान म्हणून ओळख आहे तिवणे गावात. हे माझे मोठे बंधू उमेश धुले सावलीचे, हे भाऊजी आहेत आमचे कडावचे. हा माझा मित्र आहे, खरा आधार यांच्या हातानेच चालतो सगळा. मोठे भाऊ आहेत म्हणून उमेश धुले यांच्या हातानेच चालतो, नियोजन हेच करतात आणि भाऊजी हे सगळं धाराचं काम त्याचं हे करतात, मी फक्त मागे राहतो. विरुद्ध गाडी पनवेलवाल्यांची होती आणि बैलाला जोड अक्षय भाऊ ठाकरे तिवरेगाव त्यांचा शंकर होता.
आणि ड्रायव्हर
ड्रायव्हर आपले दुर्चन सावलेचे दुर्चन भाऊ आहेत, ते नेहमी त्याच्या याला उचकाला नेहमी बसतात.
कसा होता नियोजन?
नियोजन एक नंबरच. आणि भविष्यामध्ये तुम्हाला आजच एव- एवढं सांगतो, जर चांगलं पैरा भेटलं ना तर टॉपच्या गाडी मारणार शंभर टक्के, कारण ह्या लक्ष्मीवर लय विश्वास आहे. या सीझनला कोणता वासरू तेवीस गुलाल घेऊ शकत नाही, शक्य ना.
शक्यच नाही.
तुम्हाला आज पण सांगतो, दहा हजाराची लक्ष्मी, दहा हजाराची साडेतीन लाख रुपये किंमत केली होती, बोलो मला द्यायचं नाही. हे एकवीर आईने दिलेली लक्ष्मी मला. ज्या मैदानात जातो मला कधी नाराज नाही करत, फक्त पायरा आई माऊलीचा आशीर्वाद आहे बस, आईच्या कृपेने.
आई माऊलीचा आशीर्वाद आहे.
आणि भैरवनाथ अं, गावदेव आहे ना आमचा, त्याचा मोठा हात आहे त्या पाठी, बाकी काय विषय नाही. फक्त टॉपचं पैर पाहिजे बस, बाकी काय नाही.
भेटलं
आमचा बैल चांगला पळणार आहे. आम्हाला आमच्या बैलावर गॅरंटी आहे.
भविष्यात आपला बैल हिंदकेसरीला पळेल.
भावी हिंद केसरी आहे ना, बघ ना टी शर्टच छापलत ना आम्ही डायरेक्ट चार गावांना टी शर्ट छापलत.
बावीस हिंदी केसरी ना आम्ही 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 असं नाही, आम्ही गाडी पळवणार आहे आणि आमच्या पुढे ना आमचा मेहरबान पळणारच आहे. याच्या पुढे आम्ही आम्ही एवढी मेहनत घेतो मेहरबानला. मेहरबान मारत नाही, काय नाही, काहीच गोष्ट नाही, एवढा दयालू आहे.
पण ज्या दिवशी पायरा भेटल त्या दिवशी टॉपची गाडी मारणार,
ज्या वेळी तो कुठला बैल असो मोठा टॉपचा गाडी हारजीत आहे.
कुठलंही असू द्या. हार जीत आहे पण वाघात दम आहे, खूप वाघात दम आहे.
मेहरबान पळणार तो पळणारच आहे.
आणि हे आमचे शंकर, हा पायरा होता शंकर.
शंकर आणि ह्यो.
भुंगा. किती बैल झाला आता आपलं आता परत किती कर
आता परत मी वर्षाला अकरा बैल बदललं, एक वर्षाला अकरा बैल बदललं.
एक वर्ष दोन हजार दोन हजार पंचवीस मध्ये.
मला हे देवीने दिलेली लक्ष्मी, एवढ्या वर्षी बैल लागला नाही, पण देवीने दिलेली दहा हजाराला लक्ष्मी ही आहे. फक्त पायरा व्यवस्थित पाहिजे, टॉपच्या गाड्या मारू एवढं नक्कीच. चारी गांधी देवीचा आशीर्वाद आहे, बस बाकी काय नाही. आई माऊलीचा उदो उदो.
ये इकडं तीन तीन बैल चालवलं मग आम्हाला ऊन लागतोय. काऊन झालाय हात माग कंटोस आणि बादल. नक्कीच जेव्हा विना बैल घेईल तेव्हा टी शर्ट माझं नाव असत.
नाही होणार या जन्मात तरी नाही होणार.
कराडून सुंदर आणि लक्षा.
कुठला बैल आहे तुमचा? झाली आहे गाडी?
गाडी झाली बिनजोडची विरुद्ध जामखेडची.
कुठली होती विरुद्ध गाडी? आणि पायरा
पायरा ते जामखेड आमचाच होता, घर घरचा साथ.
घरचा घरचाच आज.
हा बैल आता तिकडे वाड्यावर आहे.
कुठे बैल आता? वाड्या इथे येतो थोड्या टायमात.
हा तिकडे वरती. हा या थोड्या टायमाने.
काय नाव आहे तुझं?
बैला लक्ष आणि सुंदर.
गाडी जिंकली का मग कलिंगड नाही?
हो नाही तुम्हाला नाही, तुम्ही आम्हाला द्यायचं, आम्ही लांबून आलोय.
ठीक आहे, नाही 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 जाऊ दे.
पप्पू दळवी. आणि दादाचा दुकान इथंच असतो दर पेरला, दर अड्ड्यात असतो, रिक्षा असते.
सावल्याचा आहे दादा. दादा दर आठ्यात असतो.
काय काय असतो आपल्याकडे? चिकन पकोडा, चटणी, चायनीज भेल. आज काहीतरी कमी आहे. ओके ना, ठीक आहे. आणि बघा शाळेत जायच्या वया तिकडं येतोय शर्तीला. किती कपतो काका आपला? किती चायनीज भेल असते? काय किती टोप असते? किती किलो चिकन? चाळीस पन्नास किलो.
धंदा बंद करणार आहे आता याच्यावर प्रत्येक अंड्यात
आणि आपला साठ किलो, सत्तर.
सत्तर
आणि चायनीज भेल?
चायनीज आम्ही बनवतो.
चायनीज भेलला मेहनत नाही. चायनीज भेल बनवतोय चायनीज भेल बनवतोय स्वतः. आणि शावटाक शावटाक ओके शावटाक शावटाक तू.
पैसे कोण देईल? ठीक आहे,
आणि चायनीज भेल घेतलं इकडे मस्त की.
मला पकडू डॅनी तुला चायनीज
गणवेश चायनीज भेल खातोय.
डॅनीला चायनीज.
कशी खातोय बा.
इकडं पाटील खानावळ, आगरी कोली पाटील खानावळ. काय काय भेटतो आपल्याला?
चिकन मिळतोय, मटन मिळतोय, दाल मुंडी वजरी मिळते, भाकर, त्याच्याबरोबर भात. पण आज आमचं या टायमाला सर्व जेवण संपलेलं आहे हो का.
पहिल्यांदा
पहिल्यांदा पहिल्यांदा नाही म्हणजे या टायमाला सर्व जेवण संपून जाते.
हप्तो काय काय दाखव आपल्याला.
आता ही व- दाल मुंडी वजरी होती, संपली.
किती किलो होती?
ही काहीतरी पंधरा किलोच्या आसपास दा- दाल मुंडी वजरी होती.
मटन किती?
मटन सहा किलो होता, चिकन चिकन तेरा किलो होता, दोनशे भाकरी होत्या.
दोनशे भाकरी आणि भात.
एक प्लेट कशी आपल्याकडे?
एक अ, मटणाची थाली दोनशे रुपये, दाल मुंडीची थाली दीडशे रुपये आणि चिकन थाली एकशे वीस.
काय काय तो थालीमध्ये?
थालीमध्ये भात, भाकर, कांदा, लिंबू आणि भाजी जी काही घ्याल तुम्ही, चिकन घ्या, मटन घ्या.
दोनशे रुपये.
मटन घेतलं दोनशे रुपये, एकशे वीस रुपये थाली आणि दाल मुंडी वजरी दीडशे रुपये.
चिकन दीडशे, एकशे वीस हा.
असा एक आहे.
तर बघा आपले पाटील खानावळ इथं अड्ड्यात आले या मामा टॉपचं जेवण बनवलं आपल्या आज.
सगळं संपलं. भाकरी दोनशे भाकरी असते.
बीड. मात्रे.
दोनशे भाकरी होत्या, दोनशे.
दोनशे भाकरी. आणि किती पीस लागला आपल्या?
अं, बारा बॉक्स संपले.
निवांत बसून जेवायचा. गणेश माळे.
गॉगल माझा तो येडी.
आई इकडं भिंगरी उडी मारते. व हो, थांब थांब थांब. अर गेली, अर ही गाड्यांच्या गेली. गुलाल.
मग गाडी आणखी का
गाडी झाली. कुठला आम्हा तुम्ही? कोण होती विरुद्ध गाडी? नाव नाही माहित. पा- दोन्ही घरच हवेत. बघा पनवेलचं काय गाव? तुरमाले. विनायक माले का?
बायलाचं नाव काय?
ड्रायव्हर बघा, ड्रायव्हरचं नाव काय?
कुठला?
थांब ना.
गाडीवरती का मला?
किती किती गाड्या आज पळवल्या तुम्ही?
किती
किती गुलाल भेटले?
तीन. चाळीस चाळीस
चाळीस चाळीस सोन्या.
कुठलं तुम्ही?
समर्थक बडेकर गोलाडी.
धन्यवाद धन्यवाद. चला, आणलाय बैल?
समर्थक किरण बडेकर, आमचा दगडू पंचेचाळीस पंचेचाळीस.
बैल हा आणलाय का?
आणला आणला आणलाय, शंभर टक्के होणार.
आहे कुठं बैल?
जोडला नाव आहे.
येतो मग. आहे प्रवीण ड्रायव्हर आलेले आहेत.
गाडी किती बोलवल्या? चार. किती भेटले?
तीन मुलाला भेटलं.
दमनेरला टाकायचे. सर कुठून आलो तुम्ही? कुठून आलो?
अडाव.
तुमच्या बैलाचं नाव काय?
जेलर.
हा जेलर का?
हा.
आणि तो?
तो सर्जा.
तो कोणाचा बैल आहे?
तो बडवलचा.
तुमचा जेलर.
हा.
कुठली होती विरुद्ध?
विरुद्ध गाडी मशाची होती.
मालक पण आहे.
मालक सुजल पोराने प्रांजल.
ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर.
प्रवीण ड्रायव्हर दमलं काका उरकला
हो, संपला सर्व.
बॅकअप.
या सर्वांनी जेवायला आमच्याकडं एक वेळा.
आता कुठं अड्डा आहे?
आता अंजपे
अंजप. अंजपला भेटू आपण. कुठं लावता तुम्ही अंजपला?
झाडांच्या खालीच.
चालेल चालेल, चला.
हो हो.
आणि I D बघा नक्कीच, सिंगल संघटना सरदार बैलाचे मालक, फॉलो करा.
सरदार बैलाचे मालक,
आणि बैलाचा I D काय आपल्या?
सरदार साठ चाळीस सारखा
हा,
महाराष्ट्र केसरी हरण्या बैलाचे मालक.
येस कलर केले कुठल्या नाही इकडे गेले विचार पहिले.
विनू नाही, डिक्सल Vinu brothers, tag brothers Vinu. कुठून आलो बरं तुम्ही?
आवलं शेतीला नेवाली.
कुठून आलो? इथलंच का? दुकान विकान काकडे इकडे टाकायचं ना. असतोय चांगला बोले. झाली गाडी. दाखव आपलं माग नाव दाखव. हा काय आहे?
पंटोस पंटोस
पंटूस दादा आणि दुसरा बादल.
या दोघांचं फोटो घे. चंगू मंगू.
झाली का गाडी? जिंकली.
इंस्टाला व्हिडिओ बघतो काय?
कुठली? आम्ही आलतो शिरश्याच्या अड्ड्यात, तर कसा वाटला?
एक नंबर अड्डा होता, मजा आली.
मजा आली, फुल मजा आली. तर आता आम्ही घरी जात आहोत, अजून गाड्या आहेत पण आता आम्ही घरी जात आहोत, कारण बरंच ती कालची पाचीची व्हिडिओ पण एडिटिंग राहिले ना, आज पोस्ट करणारच आहे ती, नाहीतर गॅप पडेल दोन दिवसाची.
अजून गाड्या आहेत पण आम्हाला काम आहेत. व्हिडिओ व्हिडिओ टाकायचे ना आज आज तुम्ही
तर आता आम्ही जातो घरी आणि याला पण धंद्यावर जायचे आणि धनवेशला पण मॅचला जायचे, कारण तिथं त्याला पाणी नाही सगळं पोरांना पुरवा लागतो ऑलिंडरला. आणि डॅनीला पण जायचे, अभ्यास आहे त्याचा, पेपर आहे दहावीचा.
पुढच्या ब्लॉग साठी अं, जर
गाड्या आणि इकडे गाड्या आल्यात बघा. आणि जर नक्कीच पुढचा ब्लॉग पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट मध्ये सांगा, करू का नको.
पकडू दाखव.